श्रोते हो, नमस्कार. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी कदाचित तुमच्यापैकी अनेकांना स्वतःच्या संघर्षाची आठवण करून देईल. ही गोष्ट आहे पैशाच्या कमतरतेमुळे एका क्षणासाठी घेतलेल्या एका अनपेक्षित पण गोड निर्णयाची. ही गोष्ट आहे स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकापेक्षाही जास्त त्या क्षणी जाणवलेल्या एका साध्या आनंदाची. श्रोते हो, मी vinodkumar mane, maneguruji. आज मी तुम्हाला स्वप्नांच्या वाटेवरची एक गोड अडचण या शीर्षकाअंतर्गत vinodkumar mane आणि motidasukey या दोघा मित्रांची स्वप्नांच्या वाटेवरची एक असलेली गोड अडचण या संदर्भाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपल्यापैकी अनेक तरुण शहरामध्ये येतात डोळ्यात स्वप्न घेऊन, स्पर्धा परीक्षा पास होण्याचं, UPSC, MPSC, banking, railway ही फक्त नावं नाहीत, तर ती अनेकांसाठी आयुष्यात बदल घडवण्याची साधनं आहेत. मित्रांनो, या प्रवासात पुस्तके, क्लासेस, अभ्यासिका यांचा खर्च असतोच, पण कधीकधी काही गोष्टी अशा घडतात ना की ज्या तुमच्या प्राधान्यांना एका क्षणासाठी बदलून टाकतात, नाही का? मित्रांनो, तसं आम्ही दोघेही ग्रामीण भागामध्ये राहणार आहे, पण पुढील शिक्षण घेण्यासाठी आम्ही मात्र nagpurला गेलेलो होतो. आणि मग nagpurला राहत असताना PGला MA marathीला आम्ही ॲडमिशन घेतलेलं होतं आणि आमच्या MA part 2च्या परीक्षेचा शेवटचा पेपर आज संपलेला होता. मित्रांनो, त्या दिवशी आमच्यासोबत असंच काहीसं घडलं. आम्ही दोघेही मित्र शिक्षण घेण्यासाठी, स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी शहरामध्ये आलो होतो. रात्रंदिवस आम्ही अभ्यासात डोकं खुपसून बसायचो. रात्रीला जेमतेम भागील एवढे पैसे आमच्याकडे असायचे. एक दिवस अभ्यास करून खूप कंटाळा आला होता. गरमीचे दिवस होते आणि गरमी असह्य झाली होती आणि मन कशाने तरी ताजेतवाने होण्यासाठी आतुरले होते. अचानक मित्राच्या डोक्यात विचार आला. तो म्हणाला, icecream खाऊया का? पण मी म्हणालो, icecream खाण्यासाठी पैसे तरी आहेत का तुझ्याकडे?
पण पुढच्या क्षणी लक्षात आलं, अरे खिशात तर चिल्लरही नव्हती. icecream सोडाच, साधं पाणी घ्यायलाही पैसे नव्हते. मन खट्ट झालं. बाहेर haldirams च्या दुकानातून येणारा तो मोहक सुगंध, haldirams च्या softy चा आकर्षक देखावा आमच्या मनाला अधिकच बैचैन करत होता. तेव्हाच एक विचित्र विचार डोक्यात चमकून गेला. आपल्याकडे ती रेल्वे आणि बँकिंगची दोन जुनी पुस्तकं आहेत ना, जे आता फारशी आपल्या उपयोगाची नाहीत, आपण ती विकूया का? सुरुवातीला हा विचार थोडा वेडा वाटला. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे लोक पुस्तकं विकतात का कधी? पण त्या क्षणी आईस्क्रीमची ओढ पुस्तकांच्या महत्त्वापेक्षा मोठी वाटली. मित्रांनो, आम्ही दोघांनी ठरवलं, ती दोन जुनी पुस्तक घेतली आणि बर्डीवर असणाऱ्या एका जुन्या पुस्तक विक्रेत्याकडे आम्ही गेलो. तो जुनी पुस्तकं घ्यायचा आणि ती त्याला आम्ही विकली. मिळालेले पैसे फार नव्हते, पण तेवढ्यात आमच्या दोघांसाठी दोन haldirams च्या icecream softy आल्या असत्या. जेव्हा ती थंडगार गोड softy जिभेवरून उतरली तेव्हा स्वर्गात पोहोचल्यासारखं वाटलं. तो क्षण, ती चव आणि त्या क्षणात मिळालेला आनंद तो कोणत्याही पुस्तकाच्या ज्ञानापेक्षा कमी नव्हता. कदाचित काही जणांना हा मूर्खपणा वाटेल, पण त्या क्षणी आम्हाला जो मानसिक आनंद मिळाला, जी ऊर्जा मिळाली, ती मात्र अमूल्य होती. आजही जेव्हा त्या प्रसंगाची आठवण येते तेव्हा हसू आवरत नाही. ती फक्त एक icecream softy नव्हती, तर ती होती एका अनपेक्षित निर्णयातून मिळालेल्या आनंदाची आठवण. ती होती कधीकधी स्वतःला थोडे रिलॅक्स करायची, साध्या गोष्टीमध्ये आनंद शोधण्याची शिकवण. या घटनेने आम्हाला एक गोष्ट शिकवली, जीवनात फक्त मोठी ध्येय आणि त्यांची पूर्तता महत्त्वाची नसते, तर वाटेत येणारे छोटे छोटे आनंदही तितकेच महत्त्वाचे असतात. कधीकधी आपल्या ध्येयाच्या मार्गावर येणारे अडथळे आपल्याला काहीतरी नवीन शिकवून जातात. तर मित्रांनो, तुमच्या आयुष्यात असे काही क्षण आले आहेत का जिथे तुम्ही अनपेक्षितपणे काही केले आणि त्यातून तुम्हाला मोठा आनंद मिळाला? आम्हाला नक्कीच कळवा. मित्रांनो, आम्हाला झालेला आनंद हा मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे, तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. आमच्या आयुष्यातील हा प्रसंग तुम्हाला कसं वाटला नक्कीच तुमचं अभिप्राय कळवा. धन्यवाद. मी vinodkumar mane, maneguruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल या पॉडकास्टमध्ये आपण सर्वांचं पुनश्च मी सहर्ष स्वागत करतो आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.